नवी मुंबईतील सर्व नागरिकांना या मंगलमय दिवाळीच्या प्रमोद कदम आणि आमच्या संपूर्ण कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. आज या मंगलमय दिवाळी प्रसंगी मी नवी मुंबईतील सर्व नागरिकांना आवाहन करेन की आपल्या घरातील सर्व लहान मुलांना फटाक्यांची आतिषबाजी करत असताना त्यांच्याकडे अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन त्यांना कोणती इजा होणार नाही, तसेच आपल्या शेजारील लोकांना प्रदूषणाचा त्रास होणार नाही, प्रदूषण होणार नाही, आवाजाचा त्रास होणार नाही याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. या सालाबादप्रमाणे आपण नवी मुंबईतील आणि घणसोलीतील परिसरात सर्व नागरिकांच्या घरी आज हे सुगंधी उटण्याचं आपण वाटप करतो. आज हे वाटप करत असताना मी सर्व नागरिकांना हेच सांगेन की या सुगंधी उटण्याप्रमाणेच तुमच्या आयुष्याची सुरुवात देखील सुगंधी व्हावी आणि तुमच्या आयुष्यात भरभराटी यावी, सुंदर सदृढ निरोगी आरोग्य लाभावं हीच आई जगदंबेचरणी मी प्रार्थना करेन. आणि पुन्हा एकदा नवी मुंबईतील सर्व नागरिकांना या मंगलमय दिवाळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.